विलास रवांदे लिखित मनवेध या पुस्तकाचे प्रकाशन संपन्न झाले. आद्यम योगा सेंटर, वारजे येथे संपन्न झालेल्या या कार्यक्रमप्रसंगी विलास रवांदे, आद्यम योग सेंटरच्या संचालिका गौरी देशपांडे खोडेकर, कल्याणी कुलकर्णी, लता रवांदे, किशोर रवांदे आदी मान्यवरांच्या बरोबरच नागरिक उपस्थित होते. या प्रसंगी बोलताना विलास रवांदे यांनी पुन्हा जागलेल्या प्रेमाची हळवी कथा यात सादर करताना मानवी मनाचे विविध पैलू यात उलगडत जातात. यामध्ये मैत्री व प्रेम या दोन्हींचा समावेश असल्याचे सांगितले. पुस्तकाची पाने 146 असून किंमत 299 आहे असे सांगितले.
नमस्कार, मी विलास रवंदे. 7 ऑगस्ट आज माझा वाढदिवस. या निमित्ताने आणि फ्रेंडशिप डेच्या निमित्ताने आज मी माझ्या एका पुस्तकाचं प्रकाशन केलं. त्या पुस्तकाचं नाव आहे मनोवेध, जुन्या जागलेल्या प्रेमाची हळवी कथा असं एक पुस्तक आहे. हे मराठी पुस्तक आहे. त्याला मान्यवर गौरी कुलकर्णी, जे आद्यम योगा सेंटरचे मुख्य संचालक आहेत आणि ज्यांनी या पुस्तकाचा अनुवाद केला आहे. म्हणजे ह्याचं पुस्तक इंग्रजी पुस्तक आहे, ते ॲट 60 म्हणून गेल्या वर्षी रिलीज झालं होतं. त्याचं अनुवाद ज्यांनी केलं अनुवाद, त्या मिसेस कल्याणी कुलकर्णी, हे दोघं मान्यवर उपस्थित होते. त्या दोघांच्या उपस्थित आणि माझ्या योगा फ्रेंड सर्कलमध्ये हे पुस्तकाचं प्रकाशन केलं आहे. लोकांनी छान प्रतिसाद दिला आहे. पुस्तकाची विक्री चांगली होते. त्यामुळे सगळ्यांचे आभार आणि धन्यवाद.